jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. केंद्राचा निधी जर आपल्या राज्याला आणि आपल्या अहिल्यानगरला आपल्या मतदारसंघाला मिळवण्याचा असेल तर देशाच्या पंतप्रधानांबरोबर आपला खासदार असलाच पाहिजे, तर आपल्याला आपल्या मतदारसंघाला निधी मिळू शकतो. म्हणूनच लोकसभेची ही निवडणूक जात पात धर्म यांच्या पलीकडे देशाच्या भवितव्याची ही निवडणूक असल्याचे तिसऱ्यांदा देशातील जनतेने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याचं ठरवल्याने आपण आपल्या भागातील भाजपचे उमेदवार सुजय विखे यांना निवडून देण्याची कळकळीची विनंती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली असून ते ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथे जाहीर सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटले की ही लढाई आपल्या अस्तित्वाची नसून ही लढाई आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याची असल्याने महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याचे आवाहन डॉक्टर सुजय विखे यांनी केलं आहे. यावेळी शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजप तालुका अध्यक्ष तुषार वैद्य आदीसह राष्ट्रवादीचे व भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या राज्याला मिळवायचा असेल, केंद्राचा निधी या अहिल्यानगरला मिळायचा असेल, आपल्या लोकसभा मतदारसंघाला मिळवायचा असेल तर आपला खासदार देशाच्या पंतप्रधानासोबत असला पाहिजे का नाही? हो का नाही? नेमकं जेवला नाही पाहिजे ना. म्हणून मी आपल्याला सांगतो, हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक जात पात धर्म याच्या पलीकडं देशाच्या भवितव्याची, देशाच्या येणाऱ्या पिढ्या पिढ्यान पिढ्या चांगला करण्यासाठी आहे. म्हणून तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं ठरवलंय. आपण सदा सुजय विखेंचं तिसऱ्या क्रमांकाचं कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या या मतदारसंघातनं अभूतपूर्व आणि ऐतिहासिक मताधिक्य द्या ही कळकळीची विनंती करतो.
कोपरगाव येथील नागरिकांना होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याची दखल घेऊन आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या सूचना कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्रातून कोपरगाव शहरातील नागरिकांना अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. याबाबत आमदार काळे यांनी कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली आहे.
पाथर्डी शहरातील एकडे कॉलनी येथे बंद घराचे कुलूप तोडून रोख रकमेसह सोन्या व चांदीच्या दागिन्याची चोरी झाली आहे. ताते इंद्रभान दराडे यांच्या घरी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीच्या घटनेत एक लाख पस्तीस हजार रुपये रोख, अडोतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व आठ भार चांदीचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले आहे. तात्या दराडे यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या आवारात लावलेल्या दुचाकीत पेट्रोल काढणाऱ्या व्यक्तीस काही कर्मचाऱ्यांनी रंगेहात पकडले. यावेळी सामान्य प्रशासन विभागातून दम भरल्यानंतर त्यांनी आईशपथ यापुढे परत झेडपीत पाय ठेवणार नाही अशी माफी मागितली. यानंतर प्रशासनाने त्याची सुटका केली असे म्हटले आहे. जिल्हा परिषदेमध्ये पंधरा पेक्षा अधिक सुरक्षा रक्षक आहेत. असे असताना आवारातील पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनातून एक व्यक्ती पेट्रोल काढून घेऊन जात असल्याची यावेळी काही कर्मचाऱ्यांना ही बाब लक्षात आली आहे. यावर्षी कमी पाऊस झाल्याने नगर तालुक्यातील दक्षिण भागातील तलाव, नदी नाले जानेवारीतच कोरडेठाक पडले आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पाण्याचे उद्भव कोरडे पडल्याने फळबागा जगविण्यासाठी वाळकी परिसरात शेतकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. विकतच्या पाण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च होत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. मतदारसंघामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी लोकसभा निवडणुकीची लगबग अंतिम टप्प्यात आली आहे. प्रशासनाने नऊ मतदार नोंदणीसाठी घरोघर जाऊन नाव नोंदणी केल्याने चार पूर्णांक चारशे एकोणनव्वद नऊ मतदार पहिल्यांदाच लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी सज्ज झाले आहेत. तर मतदारसंघात तीन लाख अकरा हजार मतदार असून महिला मतदान हे एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे तीन इतके आहे. त्यामुळे राहुरीत कोणीही लीडचा दावा करत असले तरी त्यासाठी महिलांची मते निर्णायक ठरणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. कोपरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयांवर आर्थिक उलाढाल झाली. दरम्यान बाजार समितीचा तब्बल साडेतीन कोटी रुपये नफा झाला आहे. शेतकरी हित जपणाऱ्या या बाजार समितीच्या उत्पन्नात वाढ होत असल्याने आजवरच्या वाटचालीस विक्रमी उत्पन्नासह नफा झाला, अशी माहिती सभापती साहेबराव रोहोम यांनी दिली आहे.
इतर वेळी रोजगार हमीच्या कामांवर मजुरांना दुष्काळ असतो, मात्र यंदा दुष्काळात रोहयोवरील मजूर कमालीचे वाढले आहे. एकाच आठवड्यात तब्बल दहा हजार मजूर वाढले असून सध्या जिल्ह्यातील दोन हजार एकशे चार कामांवर अठरा हजार पाचशे बेचाळीस मजूर काम करत आहेत. लोकसभा निवडणुकीचा काही परिणाम मजूर उपस्थितीवर जाणवत नसल्याचे यातून दिसत आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीण भागात विविध कामातून रोजगार उपलब्ध करून दिला जातो. फळबाग लागवड, रस्त्याची कामे, गाई गोठ्याची कामे, वृक्ष लागवड, घरकुलाची कामे आदी कामे ग्रामीण भागात रोहयोच्या माध्यमातून केली जातात. या योजनेतून शंभर दिवसांच्या रोजगाराची हमी शासनाकडून दिली जाते. नगर तालुक्यातील जनता सध्या पाणी टंचाईला तोंड देत आहे. तालुक्यातील एकूण आठशे चार हातपंप आहेत. त्यातच तालुक्यातील पाण्याचा आधार असलेले पाचशे पन्नास हातपंप बंद पडल्याने त्यातून फक्त हवा येत आहे. यातील शेकडो कायमचे बंद तर तीन हातपंप नादुरुस्त आहेत. पंचायत समितीकडे हातपंप दुरुस्तीसाठी तीन कामगारांचे फक्त एक युनिट कार्यरत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना उन्हात पाणी टंचाईचे अधिक चटके सोसावे लागत आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कोपरगाव तालुक्यातील चासनाळी येथे गोदावरी नदी परिसरात तब्बल बावीस एकरावर श्रीराम सृष्टी स्थापन होत आहे. मात्र भाविकांमधून टाकण्यात आलेले निर्माल्य, दशक्रिया विधीचे साहित्य, पत्रावळी यामुळे संपूर्ण परिसर अस्वच्छ झाला होता. तो परिसर मायभूमी सामाजिक संस्थेकडून स्वच्छ करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.